महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस आजचा खास रिपोर्ट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी केंद्रे वाढणार, बालविवाह हुंडा प्रथा रोखण्यासाठी प्रभावी अंमलबजावणी करणार. महाराष्ट्राची कुपोषणमुक्तीच्या दिशेने वाटचाल सुरू असून भविष्यात अंगणवाडी केंद्राच्या संख्येत वाढ करणे गरजेचे आहे. बालविवाह, हुंडा प्रथा, घरगुती हिंसा, लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी उपाययोजनांची अंमलबजावणी सुरू असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. विकसित भारताच्या दिशेने वाटचाल चालू असताना महिला बालकांच्या सर्वांगीण विकास राबवण्यात येणाऱ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी सर्व राज्यांनी करावी, यासाठी केंद्र शासन सर्वतोपरी सहकार्य करेल, असे प्रतिपादन केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी केले. महाराष्ट्राच्या मिशन वात्सल्य, मिशन शक्ती या योजनेची अंमलबजावणी अधिक परिणामकारक करण्यासाठी केंद्र शासनाकडून समन्वय होणे आवश्यक आहे. राज्य कुपोषणमुक्तीच्या दिशेने वाटचाल करीत असताना अंगणवाडी केंद्रांची संख्या वाढवणे अत्यावश्यक असल्याची मागणी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी केली. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक झाली. यावेळी विविध राज्याच्या महिला व बालविकास विभागाचे मंत्री दूरदर्शी दूरदर्शन संवाद प्रणालीद्वारे कुपोषणमुक्तीकडे वाटचाल सुरू असून यासाठी अंगणवाडी केंद्राची संख्या शहरी आठ हजाराहून अधिक वाढवणे आवश्यक असल्याची मागणी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी केली.
राज्याची
अंगणवाडी सेविकांचे मूलभूत प्रशिक्षण आणि सुविधांवर भर देण्यात येत आहे, असेही त्या म्हणाल्या. धन्यवाद.